त्रिपुरा राज्यामधील आगरतळा महानगरपालिकेच्या नगरसेवकांच्या शिष्टमंडळानं मंचर नगरपंचायतला नुकतीच भेट दिली आहे आणि येथील विविध विकास कामांची पाहणी करून कौतुक देखील केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. त्रिपुरा राज्यामधील आगरतळा महानगरपालिका येथील 16 नगरसेवकांचे शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्यामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी आलंय. त्यांनी मंचर येथील नगरपंचायतला भेट देत नगरपंचायतच्या माध्यमामधनं मंचर शहरामध्ये राबवलेल्या विविध विकास कामे, विविध प्रकल्पांची माहिती घेत अभ्यास दौरा केला. यावेळी आलेल्या शिष्टमंडळानं मंचर नगरपंचायतच्या कामाचं मोठं कौतुक केलं आणि त्यांनी राबवलेल्या मियावाकी जंगल, मिनी जंगल तसेच बायोडायव्हर्सिटी पार्कला भेट दिली आणि माहिती घेतली आहे. मंचर नगरपंचायतच्या वतीनं 6 एकर क्षेत्रामध्ये हे छोटंसं जंगल उभारण्यात आलं आहे. यामध्ये 50 ते 55 हजार देशी प्रजातीच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी शिष्टमंडळामध्ये आलेल्या पाहुण्यांचं स्वागत मंचर नगरपंचायतचे मुख्य अधिकारी गोविंद जाधव यांच्या वतीनं करण्यात आलंय. शाल, श्रीफळ, मंचर टोपी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिष्टमंडळानं देखील मंचर नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पदाधिकारी यांना त्रिपुरा येथील आगरतळा महानगरपालिकेला भेट द्यावी याचं निमंत्रण दिलंय.
पंचायतला त्रिपुरा राज्यातील आगरतळा महानगरपालिकेचे कॉर्पोरेटची एक टीम सर्वजण अभ्यास दौऱ्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये आलेले. तर त्या टीमनं आपल्या मंचर नगर पंचायत हद्दीमध्ये जे काही विविध उपक्रम सुरू आहेत किंवा मंचर नगर पंचायतमार्फत जे काही उपक्रम राबवले जात आहेत, तर ते पाहण्यासाठी ते आलेले आहेत. या ठिकाणी मियावाकी गार्डनला आपण त्यांना व्हिजिट केलेली आहे आणि त्याच्यानंतर मंचर शहराच्या वतीने त्या सर्वांचा सत्कार करण्यात आला आणि मंचरमध्ये जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम त्यांनी पाहिले आणि म्हणजे खरोखर त्यांनी समाधान व्यक्त केलं. त्यांना एक आनंद वाटला या सगळ्या गोष्टी बघून आणि त्यांनी सुद्धा मंचर नगरपंचायतने सुद्धा त्रिपुराला यावं व्हिजिटसाठी असं आमंत्रण पण त्यांनी दिलेलं आहे. आपने इन्व्हाइट किया है ना?
हाँ, बिल्कुल, इन्वाइट किया है, स्वागत है आप लोग।
Thank you.
हम लोग आज बहुत खुश है जो हमने अगरतला म्यूनिसिपल कॉरपोरेशन का तरफ से ये महाराष्ट्र का जो पंचायत मंचर नगर पंचायत में विजिट के लिए आया है। विजिट के लिए आने के बाद जो प्रोजेक्ट हमने देखा है, जो सेग्रीगेशन का, सॉलिड वेस्ट मैनेजमेंट का, रिसाइकिल करके जो कमर्शियल प्रोडक्ट बना रहा है, ये एक शानदार प्रोजेक्ट है।
ये पोल्यूशन कंट्रोल करके, पोल्यूशन फ्री करके जो बना रहा है, ये बहुत बहुत हम धन्यवाद देता हूँ। और हम लोग आने के बाद जो हम लोग देखा है, आप लोग हमको जिस तरह से स्वागत कर रहा है, जिस तरह से हम लोग का सारा रिलेशन बनाया है, ये हम लोग बहुत आभार व्यक्त करता हूँ, आप लोगों को बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ। और वो देखा है जो महाराष्ट्र का चिराचरित जो कृष्टि है, वो टोपी पहन के हम लोग को स्वागत कर रहा है, रिसेप्शन कर रहा है। ये इसीलिए हम लोग आपको बहुत बहुत मुबारक धन्यवाद दे रहा हूँ और बधाई दे रहा हूँ। अब मैं विश्वास करता हूँ, आश्वासन देता हूँ जे आप लोग सभी मिलके त्रिपुरा आएगा, अगरतला कॉरपोरेशन को विजिट करेगा। वो हम लोग जो यहाँ से देखा है वो हम शेयर करेगा Agartala Municipal Corporation. We have gathered a lot of experience from here. We have shared this experience from Agartala Municipal Corporation. আমরা আবারও आपको अनेक अनेक बधाई, बहुत बहुत बधाई दे रहा हूँ। Thanks.
Swapnil Jadhav, C 24 तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.